आमदार संतोष सांबरे यांनी मंत्रालय मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देऊन जालना येथील खरपुडी सिडकोमध्ये 900 कोटीचा घोटाळा झाल्याचे निवेदन देण्यात आलेले आहे. तसेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जमीन कोणाची होती, जमिनीचा खरेदीवर कसा झाला याची चौकशी करण्याचे आदेश यावेळी देण्यात आले व त्या प्रकल्पाला स्थगिती देणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याचे आमदार संतोष सांबरे यांनी मुंबई येथे पत्रकार परिषद घेऊन जाहीर केले.
आणि बैठकीनंतर अर्न्स्ट अँड यंग या कंपनीला अहवाल, आर्थिक व्यवहार्यता तपासणी अहवाल तयार करण्यासाठी सांगण्यात आलं होतं. त्या दृष्टिकोनातून EY कंपनीने निगेटिव्ह अहवाल दिला. अनेक मुद्द्यांवर EY कंपनीने त्या संदर्भातली नकारात्मक माहितीचा अहवाल सिडकोला सादर केला. त्या सादर करण्यानंतर सिडकोच्या डायरेक्टर बॉडीने तो प्रस्ताव शासनाला पाठवला आणि जालना खरपुडी प्रकल्प हा रद्द झाला. नंतरच्या काळामध्ये काही भूमाफियांनी एकत्रित येऊन परत सिडको जालना प्रकल्प कार्यान्वित करण्यासाठी हालचाली सुरू केल्या आणि त्यानंतर KPMG कंपनीकडून अहवाल तयार करण्यात आला आणि 19ला रद्द झालेला प्रकल्प EY कंपनीचा फिजिबिलिटी रिपोर्ट हा पूर्णपणे नकारात्मक आहे. सिडकोने त्यांचा स्वतःचा इंटरनल सर्व्हे रिपोर्ट तयार केला होता, तो सुद्धा नकारात्मक होता. मग कोणाच्या अट्टहासापायी जालना खरपुडी प्रकल्प हा नोटिफाय झालाय, याची सुद्धा शासनाने सखोल चौकशी करावी, सगळे सातबारांचं अवलोकन करावं, सगळे जे फेरफार आहे, त्यानंतर रेडी रेकनरचे दर कसे वाढवण्यात आले, मोडस ऑपरेंडी काय होती, प्रकल्प येण्याच्या आधी भूमाफियांनी जागा कशा संपादित केल्या, सुरुवातीच्या काळामध्ये त्या खरपुडीच्या जमिनीच्या किंमती काय होता आणि आज सिडकोने संपादित केलेल्या जमिनी जवळपास 1.5 कोटी ते 2.5 कोटी रुपये एकरने सिडको जमीन संपादित करत आहेत. याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सदर प्रकल्प स्थगित करण्यासंदर्भातल्या माझ्या मागणीला संपूर्ण चौकशी लावलेली आहे आणि आम्हाला आशा आहे की सिडको प्रकल्प हा आमच्या जालन्यामध्ये आला पाहिजे. भूमाफियांनी केलेलं कट कारस्थान आहे. त्यांची मोडस ऑपरेंडी अशी आहे की शेतकऱ्यांकडून कवडीमोल भावाने जागा घ्यायच्या, 400-500 एकर जागा घ्यायची आणि ती सिडको MIDCला संपादित करून द्यायची आणि भूसंपादनाचे कोट्यवधी रुपये लाटायचे. ही त्यांची पद्धत सुरू झालेली आहे. याला कुठेतरी पायबंद बसला पाहिजे आणि शासनाचे पैसे वाचले पाहिजे, या उद्देशाने मी तक्रार केलेली आहे.
माझा थेट प्रश्न असा आहे की कोणी त्यामागे बोलवता धनी आहे का किंवा कोणी आका आहे का त्याचा? तुम्हाला काही माहिती आहे का?
बोलविता धनी कोण आहे, यांचा आका कोण आहे, हा विषय शासनाने चौकशीच्या नंतर लोकांसमोर येईलच.
तुम्हाला या अनुषंगाने काही माहिती आहे का किंवा तुम्ही ज्या पद्धतीने तक्रार केली आहे मुख्यमंत्र्यांकडे, त्यातून काही निष्पन्न झालंय का?
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ या संदर्भातले चौकशीचे आदेश दिलेले आहेत. या जमिनी कोणी संपादित केल्या, जमिनी कोणाच्या होत्या, त्या जमिनी कधी खरेदी झाल्या, खरेदी करतानाची त्यांची किंमत काय होती आणि सिडकोला जे भूसंपादनाची किंमत काय आहे, याच्यातली तफावत किती आहे, याच्यावरूनच हा फार फार मोठा 900 कोटीचा घोटाळा आहे हे.